आपल्या सर्वांचा दैवत माझं दैवत आदरणीय साहेब आणि संकटाच्या काळामध्ये ज्यांनी पक्षाला उभारणी दिली आणि कार्यकर्तानी ने नेता घडवला हे आदरणीय जयंत साहेब माझ्या आणि आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय सुप्रिया ताई आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते विजय दादा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादीचे दिग्गज नेते आपण सर्व उपस्थित बनवले गेले मी माझं भाग्य समजतो की देशाच्या एका उत्तुंग नेतृत्वाच्या पक्षाच्या अध्यक्षाची मला जबाबदारी मिळाली खरं तर या पक्षामध्ये अनेक नेतृत्व असे आहे काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सक्षमतेने नेतृत्व देऊन आदरणीय साहेबांचा सा पक्ष वाढीसाठी निश्चितपणाने सक्षमतेने पुढे जाऊ शकतात सर्वजण एकत्र बसले नावाची चर्चा झाली माझ्यासारख्या एका माथाडी कामगाराच्या मुलाला एका सामान्य कार्यकर्त्याला या पक्षाची जबाबदारी देण्याचा निर्णय झाला त्याबद्दल मी सर्व नेत्यांचं मनापासून रजापासून परीक्षा आहे अनेक पक्षाचे अध्यक्ष बदललेले आहेत आणि दुसऱ्या परीक्षेमध्ये आता है या अध्यक्षाचं काम इतर अध्यक्षापासून चांगलं व्हावं अशा प्रकारचे निश्चितपणाने मी आशा व्यक्त करतो कार्यकर्ते बरेच उपस्थित आहेत माझा इतिहास ना सांगणार नाही पण जयंत पाटील साहेबांचा उल्लेख इथे झाला मी अभिमानाने सांगेल की अनेक लोक सोडून गेल्यानंतर पक्षाची जी धुरा होती या अवघड काळामध्ये संप सांभाळण्याची ताकद एक आव्हान होत आणि अनेक पक्षाची त्यांच्या पण नजर होती या नेता आपल्याकडे यावा एवढं महाराष्ट्रात दिग्गज असलेलं हे नेतृत्व आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबर कायम राहिलं नव्हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांनी केलेलं नेतृत्व ज्याचा उल्लेख मगाशी झाला आजही आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला प्रेरणादायी आणि स्मरणात राहील अशा प्रकारचं कर त्यांनी नेतृत्व केलं व्यवस्थित प्लॅनिंग करून संघटनेची घडी बसवायची आणि ती घडी बसवत असताना निवडणुकीच्या काळामध्ये ती व्यवस्थितपणे यशस्वी करण्याचं शिवधनुष्य आदरणीय पाटील साहेबांनी उचललं लोकसभेला यश आपल्याला मिळालं त्याचा पडद्यामागचं श्रेय जे आहे ते आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या असलेल्या मॅनेजमेंटच्या पवार साहेबांचं नेतृत्व दिग्गज आहे साहेबांचं नावच काफी आहे मला आठवत आहे की आता उल्लेख झाला लोकसभेच्या निवडणुकीला साहेबांनी जितक्या सभा घेतल्या तेवढ्या महाराष्ट्रात कोणीच सभा घेतल्या नाही पण दुसऱ्या पुढे कार्यकर्ते आत्मविश्वासाने कामात करत होते लोकसभेला आपल्याला यश आलं विधानसभेला सुद्धा शंभर टक्के यश येईल अशा प्रकारची परिस्थिती होती लोग मी त्यावेळेस बोलणार नाही परंतु एक आहे मी त्यांचं मगाशी भाषण बघितलं त्या भाषणामध्ये त्यांनी कृतज्ञता व्यक्त करताना अगदी शेवटच्या शिपायापर्यंत त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली के हीचकडे त्यांच्या राजकीय तुम्हाला कोणी सहकार्य केलं त्याचा उल्लेख ज्यावेळा नेता करतो ना तो त्यावेळा सर्वांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करतो मला वाटतं की जयंत पाटील साहेबांचं जे नेतृत्व आहे त्याची निश्चितपणाने जाणीव हे पक्षांच्या नेतृत्वाला आहेच महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आहे आणि विरोधी पक्षाला सुद्धा आहे जो माणूस मोठा असतो त्याची चर्चा होत असते आणि जो माणूस कर्तृत् असतो त्याच्याकडेच विरोधक अपेक्षेने बघत असतात भूमिका त्यांनी स्पष्ट केली मी एवढंच सांगेन साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षाची जबाबदारी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मिळाली मी माझं भाग्य समजतो मला आठवत आहे कॉलेज जीवनापासून एक असलेलं नेतृत्व खाली माझ्या हृदयात होतं ते शरद पवार होता माथाडी चळवळीमध्ये असताना मला एक क्षण आठवतो स्वर्गाची शिवाराव पाटील साहेबांचं निधन झालं आणि त्यांचा अंतिम दर्शन या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटमध्ये होत साहेब आले मला बहादुर हवं की ना विचार मला त्याला कळला होता बारकाईने एखाद्या कार्यकर्त्याकडे लक्ष देत आणि त्या कार्यकर्त्याला गोट करायची ही किंवा फक्त आपल्या या राज्यामध्ये कोणाकडे आपला असं ते पवार साहेबांनी ज्यावेळा साहे हा निर्णय घेतला माथाडीने एक तिकीट द्यायची सांगितली तर त्यांनी आणि शिवराव पाटलाजी साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नव्या नऊ जावली मदत केली सत्ता आणि पक्ष याच्यापेक्षा ज्यांच्यामुळे आपण मोठी झालो ना त्याची जाणीव आपल्याला ठेवायची असते मला आठवतो दोन वेळा आमदार झाल्यानंतर कोरेगावला मी ज्यावेळेला गेलो तेव्हा शालीमता यांच्या विरोधात उभं राहायचं साहेबांना सांगलं मी उभं राहतो विचार केला नाही लोकसभेला सा सुद्धा साहेबांनी सांगितलं तुला लढावं हो लागेल विचार केला नाही आजही सांगतो साहेब मला जबाबदारी दिली छोटा आहे पण तुमचा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न शंभर टक्के मी केले त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भार भार फार मोठी जबाबदारी आहे याची मला कल्पना आहे मी आपल्या सर्वांना आवाहन करेन आपला नेता फार मोठा आहे आम्ही ज्यावेळेला बोलायचो कार्यकर्ते फार अस्वस्थ होते सत्तेमध्ये नाही काय करायचं साहेबांचा एकच शब्द असायचा मी ज्यावेळा होतो मी बाहेर गेलो तेव्हा सगळे मला सोडून गेले होते मी परत साठ केले आजही या वयामध्ये आमचा नेता एवढा आत्मविश्वासाने आहे महाराष्ट्राची नव्हे तर देशाची सत्ता हलवण्याची ताकद माझ्या नेत्यामध्ये आपल्याला एवढंच सांगेल का बोलणार नाही मला आता महाराष्ट्रामध्ये बोलायचं आहे परवानगी आपली त्यांनी पाटील साहेब मी आपल्याला प्रामाणिकपणा सांगतो की म्हणून काम करेल तुम्ही सगळे नेत्या तुम्ही मला सांगा सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल फक्त एकच कुटे आहे मला आरेला कार्य करण्याची फक्त संधी एवढा झालेला आहे आज प्रवीण गायकवाडांचा विषय आला असेल राजू महाराष्ट्रामध्ये फिरला असत्या सत्तेची मस्ती सर्व असलेल्या त्या लोकांमध्ये आहे सामान्य लोकांचा प्रश्न हा फार मोठा आहे फक्त त्या प्रश्नाला गती देणारं नेतृत्व पाहिजे आणि त्या प्रश्नाला आवाज उठवणारं नेतृत्व पाहिजे जरा तुमचा पक्ष मोठा आदरणीय पवार सुप्रिया सुप्रियाताईने जयंत पाटील साहेबांनी आणि दिग्गज माझ्या या सर्व नेत्या मंडळांनी ने, माझ्या विश्वास टाकलेला आहे मी महिनाभर महाराष्ट्राच्या का कानाकोपऱ्यामध्ये फिरणार आहे आणि महिनाभर कानाकोपऱ्यामध्ये फिरून पक्ष संघटना मजबूत करणार आहे आणि आहे त्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊ आता जे पदाधिकारी आहेत ते नवीन लोक जातात ते जाऊ द्या नवीन कार्यकर्त्यांची फळी उभी करणारा एक नेतृत्व आपल्याकडे आहे हे आहे हाच संदेश घेऊन आपण सांगू साधा कार्यकर्ता तरुण कार्यकर्ता असेल कोणी कार्यकर्ता असेल त्याला पक्षामध्ये स्वाभिमानाने घेऊन उद्याचा इतिहास आपल्याला घडवायचा आहे आणि हे काळ फार नाही दोन तीन महिन्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका या निवडणुका होती लगेच यश मिळेल असं मी समजणार नाही परंतु शून्यातून आपण उभं केलं ना तर या महाराष्ट्रामध्ये आपलं एकच ध्येय असलं पाहिजे उद्या माझ्या कार्यकर्त्याला सत्तेमध्ये जाण्यासाठी उद्याच्या येणाऱ्या सरकारमध्ये आपला पक्ष मजबूतीने दोन हजार एकोणतीस ला या राज्यामध्ये नेतृत्व करायला मिळाला पाहिजे अशा प्रकारचं काम आजपासून करायचं म्हणून मी सर्वांना कडकडीची विनंती पाच लोक असून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्याची ताकद ठेव्या पाच पंचवीस होतील पंचवीस चे हजार होतील हजारचे दहा हजार होतील एक दिवस असेल या सरकारच्या असलेल्या चुकीच्या असलेल्या कार्यक्रमावर कार, एका वेळेला जनता उठाव करेल म्हणून हा विश्वास मी व्यक्त करण्याचं कारण एवढंच आहे की आपल्याकडे एकच बाप आहे तो म्हणजे शरद पवार आहे शरद पवारांचं नेतृत्व असं आहे की आजही दिल्लीकरांना आणि राज्य आजही भीती आहे की हे नेतृत्व काही करू शकत जादूगार फक्त जे अजून ते पोतळी अजून बरेच काही बाहेर काढलेलं नाही मी नाही काढणार साहेब मी फक्त लढाईला आता खाली रस्त्यावरच होता आणि आपल्या सर्व नेत्यांना हृदयापासून मी आभार करतो आजपासून माझ्या कामाची सुरुवात करतो आणि गड किल्ला सर केल्याशिवाय तुमच्याकडे परत येणार नाही हा विश्वास माझ्या नेत्यांनी माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या विश्वास टाकला तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करीत प्रत्येक नेत्याने प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता साहेबांना सांगायचं साहेब तुम्ही थोडा आता था थांबका आता आम्ही पहिलं काम करतो आणि आम्ही काम करू महाराष्ट्र पहिला पिटू महाराष्ट्र पिंजून काढू एक दिवस असा येईल एक दिवस असा येईल की शरद पवारांना विचारल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होत नाही असा इतिहास करण्यात एवढीच इच्छा व्यक्त करतो फार दडपण आहे जबाबदारी आहे मला खात्री आहे हे आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल आणि सर्वांना विश्वास घेऊ कधी प्रामाणिकपणाने चांगल्या पद्धतीने काम करेल जो चांगला तडकताडक कार्यकर्ता असेल तो आणि माझ्या या सर्व नेत्यांकडे पोचवेल आणि अशा पद्धतीने काम करण्याचा इतिहास करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेल हाच विश्वास मी आपल्या सर्व नेते देतो आणि आपण दाखवलेल्या विश्वासाला ऋण व्यक्त करतो आणि शब्द देतो येणाऱ्या काळामध्ये हा तुमचा अध्यक्ष पाच होण्यासाठी रात्र मेहनत करेल जय हिंद जय महाराष्ट्र